नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. माजी मंत्री व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी घेतले कोगनोळीचे ग्रामदैवत श्री अंबिका देवीचे दर्शन. शारदेय नवरात्रीचे औचित्य साधून कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी कोगनोळीचे ग्रामदैवत कोगनोळी निवासिनी श्री अंबिका देवीचे दर्शन बुधवारी सकाळी घेतले. मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेऊन त्यांनी यावेळी आशीर्वादही घेतले. यावेळी त्यांच्याकडून देवीची ओटीही भरण्यात आली. यावेळी त्यांच्या समवेत कोगनोळी भाजपा अध्यक्ष व बेरेश्वर शाखा चेअरमन कुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, ग्रामपंचायत सदस्य विद्याताई भटकर, महालक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक बाळासाहेब कागले, धनाजी कागले, साधना पाटील, रंगराव कागले, राकेश चिंचणे, रावसाहेब खोत, शकील नायकवाडे, कुमार भटकर, बबलू पाटील, ओंकार हंचनाळे, महेश कोळी, राज kolekar, Nitin Dhanawade, PRO Dhamannavar, Umesh Patil, Nitin Kokane यांच्यासह कोगनोळी भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.